तर जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा लाडका हर्षल, पुन्हा तुमचं सर्वांचं एकदा स्वागत आहे. आज आपल्या टरबुजाची होती कटिंग आणि किती माल बसला आणि किती नाही ते तुम्हाला सांगतो मी, शेवटपर्यंत बघत राहतो. एका कार्यक्रमाला जाण्यासाठी आवरीतच होतो का तेवढ्यात आपला ड्रायव्हर मामाचा फोन आला, म्हणे भाऊ गाडी काट्यावर आली, तेवढं वजन करण्यासाठी या. मग काय गाडीचं एम टी वजन केलं आणि त्यांना आपल्या घराच्या दिशेने घेऊन चाललो होतो. मग मी गाडी मला घरी घेऊन येऊस तर तर तिथं लेबर पण पोहोचलो होतं आणि लेबरनी सर्व टरबूज तोडून ठेवायचं काम चालू केलं होतं. आमचा बबलू दादा आणि मी आम्ही दोघं लेबरच्या मागं पारेकरी म्हणून उभे केलो होतो. विषय काय झाला माहिती का मित्रांनो, मला एका कार्यक्रमावरून येऊस तर आहे ना एक आयशर भरून ठेवली होती त्यांनी. मग हे ना पिकअप भरायचं चालू होतं. म्हणलं चला आता आपल्याला येऊस तर तरी एक काम तर झालंय पूर्ण. कॅपॅसिटीनुसार आयशर मस्तपैकी भरून एक सावलीमध्ये उभी केली होती आणि पिकअप भरायचं काम चालू होतं. जवळजवळ आता पिकअप आहे ना भरतच चालली होती. मित्रांनो, आमच्याकडून टरबूज लागवडीमध्ये एक मोठी चूक झाली का आम्ही बी लावलं, जिथं रोप लावायला पाहिजे नव्हतं तिथं बी लावलं. त्याच्यामुळे आमची सेटिंग पुढं मागं झाली होती आणि सेटिंग पुढं मागं झाल्यामुळे काय झालं, काही टरबुजांची साईज ना चांगली वाढली होती आणि काही टरबुजांची साईज वाढलीच नव्हती. त्यामुळे त्यांनी फक्त एक नंबरच माल नेला, दोन नंबर माल तसाच ठेवला मित्रांनो त्यांनी. तेवढ्यात काय झालं माहिती का मित्रांनो, पिकअप तर बाहेर काढली आणि आमचे शेजारचे मुलं आहे ना तिथं आले होते टरबूज घ्यायला. अरे ते इतके लाजत होते काय सांगू तुम्हाला. मग एक एक टरबूज त्यांना दिलं आणि सायकलवर ते भनाट पळाले त्यांच्या त्यांच्या घरी. पिकअप तर भरून झाली होती, पण काय झालं आपल्या रानात अजून तीन चार टन माल शिल्लक होता. त्याच्यामुळे आयशर परत मागं घेऊन तिच्यामध्ये माल ओव्हरलोड भरावा लागला. आता तर उद्याच्या भागामध्ये सांगतो तुम्हाला आपल्या रानामध्ये किती टन माल बसला आणि किती गाड्या भरून गेल्या. तर अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आताच हर्षल लहारेला फॉलो करा यूट्यूब चॅनल आणि इन्स्टा चॅनलला.